स्टॅसिस प्रकल्प जो कल्याण रेल्वे स्टेशनमध्ये सुरू आहे, आपण त्याची पाहणी केली. तिकडे काही अडचणी येत होत्या, त्या प्रत्येक स्पॉटनिहाय आज आपण टीमसोबत पाहणी केली आणि त्या जी अडचणी आहे ते दूर करण्यासाठी आपण नियोजन केलं.
मॅम, स्टेशन परिसरात पाणी सगळे राहत होतं, त्या संदर्भात काही सूचना केली?
आज ॲक्च्युली स्टेशन परिसराच्या कामामध्ये ते स्टॉर्म वॉटर ड्रेनेजचं पण काम होतं, पण काही ठिकाणी जागेची अडचण झाल्यामुळे तो जो स्टॉर्म वॉटर ड्रेनेजचा काम आहे तो कंप्लीट झाला नाही, म्हणून काही ठिकाणी आपल्याकडे पाणी भरला होता. तर डिवॉटरिंग पंप्स लावून तो पाणी तात्काळ काढण्यात आलेला आहे. आणि यासोबतच सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत, ज्यांची जागा जाते, त्यांच्याशी आम्ही आज डायरेक्ट संवाद साधला, जेणेकरून हे विषय सोडून आपला जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेजचं काम आहे तो लवकरात लवकर पूर्ण करता येईल. आम्ही एक पत्र ऑलरेडी रेल्वेला लिहिलेलं आहे. या अनुषंगाने रेल्वेचा जो स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आहे तो पण मेन गटाराशी कनेक्ट झाला आहे, त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचल्याचं प्रमाण झाला. नेक्स्ट वीकमध्ये रेल्वे अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आम्ही याच्यामध्ये कामाचं पुढचं नियोजन करतो.